असलं माझ्याकडनं होणार नाही, हे मी महाराष्ट्राला सांगतोय. महायुती तसं करणार नाही. फक्त त्याकरता आपल्या हातात ती गोष्ट आहे, ते थांबवायचं का पुढं चालवायचं. तुम्ही म्हणाल कसं? तुम्ही जर लोकसभेसारखा दणका दिला तर बंद होईल, आणि तुम्ही जर घड्याळाला, आहे का ना घड्याळ इथं, हाय हाय, घड्याळाला, धनुष्यबाणाला, कमळाला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उमेदवार आमचे, तिथं जर पाठिंबा दिला तर योजना चालू. कारण नियोजन करताना पुढच्या 5 वर्षाचा पण सगळा हिशोब, इथं बसलेला मी एकटा 10वा अर्थसंकल्प सादर केला, दिलीप वळसे पाटलांनी एक अर्थसंकल्प सादर केला, सुनील तटकरे यांनी एक अर्थसंकल्प सादर केला. मित्रांनो, आम्ही अनुभवी आहोत. एकदम उठलोय ना, आमच्या हातात कुणी काहीतरी दिलंय, तसलं कोलीत बिलीत केलेलं नाही आम्ही. त्याच्यामुळं तुम्ही भावनिक होऊ नका. हा आपला प्रपंचाचा विषय, हा आपला धंद्या पाण्याचा विषय. ह्या 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर पुढे चालवायच्या आहेत. आता सोलर पॉवर आम्ही देतोय, सोलरचे पॅनल आम्ही देतोय. इथनं पुढं सोलर ऊर्जा पंप मागेल त्याला देण्याचा निर्णय आपण घेतलाय. बजेटमध्ये तशा पद्धतीनं तरतूद केली. साधारण महिलांच्या करता एक वर्षाला 46,000 कोटी आम्ही देणार आहे. आमच्या शेतीपंप धारकांना 44 लाख शेतकरी आहेत, त्यांना 15,000 कोटी त्यांचे पैसे आम्ही अकाउंटला महावितरणला टाकणार आहे. त्याच्यामध्ये मुलींचं कॉलेजचं शिक्षण मोफत करण्याच्या करता ते 3,000 कोटी रुपये वेगळे त्याच्याकरता दिलेले आहेत. त्याचबरोबर 3 गॅस सिलेंडर फ्री, ते पैसे तुमच्या अकाउंटला येणार आहेत. आणि ह्यामध्ये एक केलंय बांधवांनो, कुणाच्या हातात पैसा नाही, डायरेक्ट आधार कार्डची लिंकअप आणि त्याच्या अकाउंटलाच मध्ये कुणीतरी घेतलेत आणि मग देताना 1,500तलं 5-10% कमिशन काढून घेतले, तसलं ठेवलंच नाही. एकदम पारदर्शक. गॅस सिलेंडरचे पैसे तुम्हाला, माझ्या मुलीच्या गरिबाच्या शिकतात त्यांचे पैसे डायरेक्ट त्यांच्या जी इन्स्टिट्यूट असेल त्या इन्स्टिट्यूटला. शेतकऱ्यांना आता तुम्हाला फॉर्म भरून द्यायचा आहे शेतीपंपाचा की माझं नाव अमुक अमुक, गट नंबर अमुक अमुक, त्याच्यामध्ये गावाचं नाव अमुक, विहीर बागायत, कॅनॉल बागायत, त्याच्यामध्ये नदी बागायत किंवा बोर बागायत किंवा डॅम बागायत, ते सगळं तिथं द्यायचं आहे. आणि इथनं पुढं मला ह्या योजनेमध्ये भाग घ्यायचा आहे. काय असं सांगितलं की लोकांना त्याची किंमतच राहत नाही. फॉर्म भरून घेतलं तर तो फॉर्म आमच्याकडे येईल, मग त्याला वाटेल की आपण फॉर्म दिला आणि मग आपल्याला झालंय, असं आहे ते.
त्याच्यामध्ये आज आमच्या महिलांनी फॉर्म भरला की नाही, सगळी कागदपत्र दिली की नाही. आज 1.5 कोटीपर्यंत संख्या चालली. 1.5 कोटी कशाला म्हणतात? अंगावर घालायचा कोट नाही, एकावर 7 पूज्य ती एक कोट, ह्याच्यात कुणालाच येणार नाही, फक्त देवेंद्र शेठ शहाला येईल. काय तेव्हा का कसे हसले, लगे हसले, पटलं यांना. त्यामध्ये अर्थात त्यांनी त्यांच्या कर्तृत्वातनं निर्माण केलंय, आपल्याला कुणी अडवलंय, पण आपलं कर्तृत्व इकडेच चाललंय. मित्रांनो, यामध्ये अशा पद्धतीनं आपण सगळे पैसे डायरेक्ट अकाउंटला देतो. आम्ही दुधाचे पैसे, आज माझा दूध उत्पादक शेतकऱ्यांनी हात वर करा रे, दूध घालणारे, अरे पठे करा हात खाली, त्यांच्याकरता दुधाचा दर पडला. पडल्यानंतर त्यांना परवडेना. माझ्याकडे पण डेअरी आहे, म्हशीच्या दुधाला नाही, गाईच्या दुधाला. गाईच्या दुधाला 5 रुपये लिटरला आम्ही जास्तीचा अनुदान देतोय. का? माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला परवडलं पाहिजे. पेंड्याचा भाव वाढलाय, वेगवेगळ्या पद्धतीने दुष्काळ आला की हिरवा चाऱ्याचा त्रास होतोय, कडबाचा भाव वाढलाय, बाकीच्या वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना अधिक खर्च येतो. ह्याकरता आम्ही बसलोय तिथं. आम्ही तिथं गोट्या खेळायला नाही बसलोय, ही कामं खेळायला. नाहीतर तुम्हाला वाटत असेल इकडं डाव चाललेला असेल, दिलीप वळसे पाटील आणि अजित पवार दोघांच्या मध्ये गल्ली काढायची, घे गुडुकी, असलं नाही. या बाकीच्यांना विरोधकांना उद्योग नाही, ते काही बोलतायत, काही करतायत, खोटं नाटं सांगतायत, वाटेल तशा प्रकारचे आरोप करतायत. मी तुम्हाला एक सांगतो, मागच्या वेळेस काही गोष्टी चुकल्या, कबूल केली आहे. आत्ता सकाळी जुन्नरच्या बाजारामध्ये मी अतुल बेनके आणि सुनील तटकरे गेलो होतो. कांद्याला आता बरा भाव आहे, हाय ना? हाय. टोमॅटोला बरा भाव आहे, हाय ना? हाय. आता त्यांना सांगितले अजिबात निर्यात बंदी करायची नाही, निर्यात बंदी नाही. आता हे कसं आम्ही करणार? केंद्रात सरकार आपलं आहे म्हणून आम्ही करणार. आता तुमच्या खासदाराला सांगितलं ते काय म्हण, अरे माझं तिथं कुणी ऐकतच नाही. मग तिथंच जर शिवाजीराव आढळराव पाटील असते तर तसं म्हणले असते का? आणि बिनकामाचं माझ्या डीपीडीसीचं काढतात. डीपीडीसीला अजित पवार काही बोलून देत नाही. अरे अजित पवार इतके वर्ष तिथं पालकमंत्री आहे, सगळ्यांना बोलून दिलं. अजित पवार आता ही लाईन धरली की अजित पवार वाईट झाला. माग अजित पवार सारखा माणूस नाही राव, लय करतो तो.
हे असले धंदे करणारे ना कुठंतरी थांबले पाहिजेत. मी तुम्हाला सांगतो, मी एखाद्या वेळेस एखादा शब्द कडक बोलीन, परंतु माझ्या मनात खोट नसते. मी अतिशय स्वच्छ मनाचा आहे. मी वेळ मारून नेणारा कार्यकर्ता नाही. त्याच्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे की आता केंद्रामध्ये तिसऱ्यांदा मोदी साहेबांचं सरकार आहे. आम्ही त्यांना सांगितलं की ह्या ह्या गोष्टीमध्ये लोकांना भीती वाटते. आम्ही कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम करतोय. आम्ही कुठं अन्याय झाला तर तिथं धावून जातो, तिथं नुकसान झालं तर नुकसान भरून देतो. आम्ही वाऱ्यावर सोडत नाही. आज माझ्या आया बहिणी माय माऊली एवढ्या प्रचंड संख्येने आज प्रतिसाद देत आहेत. एवढ्या प्रचंड संख्येने मी इतके वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतोय, परंतु माझ्या खूप सभा झाल्या, पण एवढ्या प्रचंड संख्येने महिला मी ह्याच वेळेस पाहतोय. का तर त्यांनाही भावाच्या नात्याने आमच्यावर विश्वास बसलाय. मुख्यमंत्र्यांवर बसलाय, माझ्यावर बसलाय, दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांवर बसलाय. या पद्धतीनं आपण पुढं काही काही जण चेष्टा करतात, काय दिलं तर 1,500. अरे गोरगरिबाला 1,500ची किंमत माहिती रे. मोठ्यांच्या पोटी जन्माला आलेला तुम्हाला काय माहिती आहे? तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन तोंडात जन्माला आलाय. गरीबाला त्याची किंमत माहिती आहे. जसं आपण ग्रामीण भागामध्ये काम करताना ज्याचं जळतं त्याला कळतं, बाकीच्यांना काय अशीच ना. आणि तुम्हालाही माहिती आहे, सगळी सोंग करतायत येतात, पैशाचं सोंग नाही करतायत. आणि त्या पद्धतीनं आणि हा पैसा माझ्या माय माऊली, माझ्या मुली आणि बहिणींच्या हातात गेला, तो शेवटी मार्केटमध्येच येणार आहे, कुठल्या तरी दुकानामध्येच येणार आहे ना. गावच्या दुकानात येईल, तालुक्याच्या दुकानात येईल, मंचरच्या बाजारपेठेमध्ये येईल, कुठं पुण्याच्या बाजारपेठेत जाईल, मुंबईच्या बाजारपेठेत जाईल. माझी महिला, माझी माय माऊली तिच्याकरताच तो खर्च करणार आहे आणि तो तिच्याकरता तिनं खर्च करावा हीच आमची अपेक्षा आहे. अर्थात तो तिचा अधिकार आहे, पण आमची अपेक्षा. या पद्धतीनं आपण पुढे चाललेलो आहे. आज मोठ्या प्रमाणावर आम्हाला काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यापुढील काळात पण मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषांच्या नागरिकांना सोबत घेऊन विकासाच्या वाटेवर आम्ही चालत राहणार आहे.